काल आपण एक BBF तंत्रज्ञानाबाबतीत व्हिडिओ केला होता. त्या जर शेतकऱ्यांकडं BBF तंत्रज्ञान म्हणजे ती जर मशीन उपलब्ध नसेल तर जे तुमच्याकडे अवेलेबल seed drill आहे म्हणजे पेरणी यंत्र असेल त्याच्यासोबतही तुम्ही BBF तंत्रज्ञानाप्रमाणे पेरणी करू शकता. पेरणी यंत्र आहे हे 7 फणाचं आहे. जर BBF पद्धतीनं पेरणी करायची असेल तर त्या सेंटरमधलं म्हणजे जे मधलं फण आहे ते बंद करून घ्यावे. आणि दुसरी प्रोसिजर म्हणजे हे जे सऱ्या बनवणारं यंत्र आहे याचा उपयोग करून ते दोन यंत्रे आपण seed ड्रिलच्या दोन्ही बाजूला जर लावले आणि त्यानुसार जर पेरणी केली तर ती सुद्धा रुंद वरंबा सरी पद्धतीनेच पेरणी होत. सऱ्या पाडणारं यंत्र नसेल तर त्यांच्याकडे बैलचलित नांगरही उपलब्ध असू शकतो. तर पहिला ज्या शेतामध्ये पेरणी करायची त्या ठिकाणी तुम्ही काही अंतरावर बैलचलित नांगरानं सऱ्या पाडून घेणं आणि त्यानंतर जे पेरणी यंत्र तुमच्याकडे उपलब्ध आहे ज्याच्यामधलं फण तुम्ही बंद केलेलं आहे ते चालून घेणं, त्या दोन सऱ्यांच्या मध्ये हे यंत्र चालून घेणं, म्हणजे ही पेरणी जी आहे ती रुंद वरंबा सरी पद्धतीनं होऊ शकते. म्हणजे जर शेतकऱ्यांकडे BBF machine उपलब्ध नसेल तर ते अवेलेबल असणाऱ्या पेरणी यंत्राचा वापरही BBF पद्धतीच्या पेरणीसाठी करू शकतात.